श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1482व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध अष्टमी, गुरुवार, दिनांक 16 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/7/1991, अनुक्रम क्रमांक 101 या दिवशी परमपूज्य क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचे मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, राहत्या घराला बाधा झालेली आहे असे सांगितले असता कसे वागावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पुण्यामध्ये चांगल्या वस्तीत राहणाऱ्या शिकलेल्या दोघा तिघांना कोणीतरी सांगितले की त्यांच्या घरात दोष आहे. तेव्हापासून ही अस्वस्थ माणसे घरे विकायला तयार झाली. पुण्याच्या एका भक्तांनी त्यांना नगरला माझ्याकडे पाठवून दिले. त्यांची सर्व समस्या ऐकून त्यांना सल्ला दिला की तुम्ही घरं विकू नका, तुम्ही फक्त माझा फोटो घरात लावा, तुम्हाला त्रास होणार नाही. जेव्हा एखादी चांगली वस्तू पाहण्यात येते तेव्हा ती कोणत्याही प्रकारे हस्तगत करण्याची ही चाल आहे. नगरच्या एका भक्तानं सांगितलं की त्या दोघा नवरा बायकोंनी नोकरी करून गावाबाहेरच्या कॉलनीत चांगले घर विकत घेतले. एका तांत्रिकाने सांगितले की जागेत ब्रह्मसंबंध आहे, आता काय करावे? तो भक्त फार अस्वस्थ झाला होता. त्याच्या आग्रहाखातर मी त्याच्या घरी गेलो. सर्व बाजूला हिंडून पाहिले, घर व्यवस्थित व चांगले वाटले. ते नीटनेटके स्वच्छ होते व त्यात टापटीप होती. मला कुठेही दोष आढळला नाही. मी त्या दोघांना खुलासा केला की तुमच्या जागेमध्ये कुठेच ब्रह्मसंबंध नाही. चांगले घर स्वस्तात गटवण्याचा मार्ग तो तांत्रिक अवलंबित आहे. तुम्ही घर विकू नका. बाहेरगावचा एक भक्त दर्शनासाठी आला. त्याने समस्या मांडली की 15 वर्षापूर्वी एक पडका वाडा त्याने विकत घेतला. मागील वर्षापासून त्याला त्रास होऊ लागला. 12 वर्षापासून वारलेले त्याचे चुलते त्याला घरात वावरताना दिसतात. भक्त रात्री झोपला की ते पलंगावर येऊन बसल्याचा त्याला भास होतो. दिवसाढवळ्या घरात कोणीतरी चालण्याचा आवाज ऐकू येतो, परंतु व्यक्तिशः दिसत नाही. एके रात्री हा झोपला असता त्याचा पाय कोणीतरी जोराने ओढला म्हणून हा घाबरला व तडक नगरला आला व माझ्या कानांवर सर्व प्रकार घातला.
मी त्याला उपाय सांगितला की संपूर्ण काळे मांजर अथवा काळे कुत्रे पाळ, त्याचा वावरही घरात असू दे, त्यामुळे वाईट शक्ती घरात येणार नाही. तसेच घरात काळी घोंगडी आणून ठेव, त्यावर झोपत जा. अशामुळे अदृश्य व्यक्ती जवळून जाऊ शकेल परंतु स्पर्श करू शकणार नाही. घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लाव, सुगंधी अगरबत्ती लाव, त्यामुळे घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकणार नाही. वाईट शक्तीचे प्रकार सहसा खेडेगावात जास्त प्रमाणात होतात. ह्याचं कारण तेथील लोक अडाणी असतात, घरे व्यवस्थित बांधलेली नसतात, प्रत्येक खोलीमध्ये पुरेसा सूर्यप्रकाश येऊ शकत नाही, त्यामुळे खोल्यांमध्ये अंधार असतो. तसेच घरात व घराबाहेरील अंगणात स्वच्छता टापटीप नसते. खेडेगावात वीज नसते. तसेच जर घराशेजारी गोठा असेल तर सर्व ठिकाणी घाणच घाण पसरलेली असते. अशा ठिकाणी ह्या वाईट शक्तींना राहण्यास भरपूर जागा मिळते. खेडेगावचा एक भक्त दर्शनास आला व माझ्या कानांवर समस्या घातली की त्याच्या गावात विजेच्या दिव्याची व्यवस्था नसल्यामुळे संध्याकाळी जेवण लवकर होऊन रात्री 8-8:30 वाजता निजानीज होते. रोज रात्री 12 वाजता ह्या गृहस्थाच्या नावाने कोणीतरी 5-6 वेळा हाका मारतो. 4 वर्षांपूर्वी ॲक्सिडेंटमध्ये वारलेल्या पाटील नावाच्या मित्राचा आवाज त्याने ओळखला. ह्या प्रकारामुळे तो घाबरला व सरळ नगरला आला व त्याने मला विचारले की यावर काहीतरी उपाय सांगा. मी त्याला विचारले की हाक मारल्यानंतर तू कधी दार उघडून पाहिलेस का किंवा ओ दिलीस का? त्याने सांगितले की आवाज ओळखीचा आहे व ही वाईट शक्ती असल्यामुळे त्याला कधीही उत्तर दिले नाही. मी त्याला वरील सर्व उपाय सांगितले व शिवाय समजावून सांगितले की जर फार भीती वाटत असेल तर ओम भगवते नमः वीर हनुमंते नमः या मंत्राचा जप करायला सुरुवात कर. तुझ्या मनाची भीती दूर होईल. त्या आवाजाचा बंदोबस्त मी करतो. तुम्ही नेहमी ईश्वराचे स्मरण करा, त्याचबरोबर ईश्वर आपले रक्षण करतो यावर विश्वास असू द्या. जगामध्ये 2 प्रकारच्या शक्ती वास करतात, दृश्य शक्ती आणि अदृश्य शक्ती. हे सर्व प्रकार त्या अदृश्य शक्तीचे आहेत. त्याचा शोध घेण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. तुम्ही संसारी माणसे आहात. तुम्हाला संरक्षण मिळाले की पुरे. विनाकारण खोलात जाऊन संशोधन करण्यात अर्थ नाही. हे सर्व जाणण्याची शक्ती तुमच्यामध्ये नाही. ज्या घरामध्ये अशा अदृश्य शक्ती वावरतात त्या घरातील माणसांचा स्वभाव बदलतो. त्यांचं बोलणं, चालणं, वागणं या सर्वांमध्ये बदल होतो, कारण घरामध्ये ती पडछाया वावरते. ह्यातून सुटका करण्यासाठी योग्य अधिकारी पुरुषांच्या सहवासात जावे व हे दोष दूर करून घ्यावेत.
जेव्हा तुम्हाला भीती वाटत असेल तेव्हा तुम्ही माझा फोटो घरात लावा. वाईट शक्तीची तुमच्या घरात यायची ताकद होणार नाही. मोठ्या श्रद्धेने फोटोपुढे शुद्ध तुपाचा दिवा लावा. ही योजना फक्त आपल्या गुरुभक्तांपुरतीच आहे.
उद्या तुम्ही आणखीही इतर लोकांना हा उपाय सांगू नका,
नाहीतर तुम्हाला आशीर्वादासोबत दिलेली शक्ती वाया जाईल. पुढील प्रश्न आहे, समाधी बांधताना किंवा दफन करताना कोणती काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की एकदा वर्तमानपत्रात माहिती आली होती की पाथर्डीपासून 15-20 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका डोंगरातील मंदिराचा जीर्णोद्धार करायचा होता. खोदकाम चालू असताना जमिनीमध्ये व्यवस्थित बांधलेली 4 बाय 4 फुटांची एक समाधी सापडली. ती उघडून पाहिली तेव्हा त्यात बसलेल्या स्थितीतील एक मानवी सांगाडा सापडला. एका भक्ताने विचारले की ही समाधी जिवंतपणे घेतली होती का? ही जीवित समाधी नाही. काही समाजामध्ये अंतिम संस्कारासाठी नेताना बसवून नेण्याची पद्धत आहे. तसे अशा स्थितीत जमिनीमध्ये पुरतात देखील, म्हणजे दहन न करता दफन करतात. वरील प्रकार हा त्यापैकी असावा. जे सत्पुरुष जलसमाधी घेतात त्यांचा जिवंत राहण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांचा देह पाण्यात विलीन होतो. परंतु जे लोक जिवंत समाधी घेतात ते शेवटपर्यंत जिवंतच असतात. ह्याचे मी एक उदाहरण देतो. नगरपासून 10 ते 11 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे. तिथे एकाने 25-26 वर्षांपूर्वी जिवंत समाधी घेतली. ही बातमी नगरमधील काही टार्गट मुलांना समजली. समाधी म्हणजे काय? ती व्यक्ती जमिनीखाली खरोखरच इतकी वर्षे जिवंत राहू शकते का? अशा अनेक शंका त्यांना शांत बसू देईनात. एकदा 3-4 मित्र चुपचाप तिथे गेले. त्यांनी ती जागा शोधून काढली व उकलली. जमिनीत 3-4 फुटांवर एक व्यवस्थित बांधलेली समाधी त्यांना आढळली. त्यांनी वरची फरशी काढली तेव्हा आत एका व्यक्तीचे केस काढलेले मस्तक दिसले.
एकाने आत हात घालून ते ओढले तर आतली व्यक्ती जिवंत होती.
तिने ह्या मुलाकडे पाहिले व सांगितले की तू माझा अपराध केला आहेस, माझ्या समाधीचा भंग केला आहेस, तुझा निर्वंश होईल. ह्या शापवाणीनंतर त्या तरुण मुलाचे लग्न झाले, परंतु अजूनपर्यंत त्यांना कोणतेच संतान झालेले नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.